नांदेडमध्ये भाजपतर्फे जल्लोष. देवेंद्र फडणवीस यांची गटनेते म्हणून निवड करण्यात आली आहे. या निवडीनंतर राज्यात ठिकठिकाणी जल्लोष करण्यात आला. नांदेडमध्ये भाजपतर्फे फटाके फोडून आणि मिठाई वाटून आनंदोत्सव करण्यात आला. मी पुन्हा येणार वरून विरोधकांनी देवेंद्र फडणवीस यांना टोमणे मारले होते, मात्र फडणवीस हे पुन्हा आले आहेत. महाराष्ट्राच्या विकासासाठी देवेंद्र फडणवीस हे पुन्हा आले आहेत, अशी प्रतिक्रिया भाजप कार्यकर्त्यांनी दिली. ITI चौक येथे ढोल ताशा व फटाक्याची आतिषबाजी करत प्रवाशांना पेढे भरवत हा जल्लोष साजरा करण्यात आला. भाजपचे अध्यक्ष संतुकराव हंबर्डे, जिल्हाध्यक्ष माजी जिल्हाध्यक्ष प्रवीण साले, देवीदास राठोड, किशोर स्वामी, अरविंद भारतीया, महेश खोमने, व्यंकट मोकले, व्यंकटेश जिंदम, संतोष कुलकर्णी, संतोष मुळे, वीरेंद्रसिंह गाडीवाली, अनिल सिंह हजारी, राजू गोरे, कृपाल सिंह खुजुरिया, गुरजीत सिंह संधू, सुरेश शर्मा, कामाजी सरोदे, उमेश पवळे यांच्यासह इतर प्रमुख पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती.
बहुमत मिळालेलं आहे. पहिल्यांदा मी महाराष्ट्राच्या 14 कोटी जनतेचं भारतीय जनता पार्टी नांदेडच्या वतीनं आभारी व्यक्त करतो आणि अभिनंदन करतो. आणि महायुतीच्या या सरकारमध्ये गटनेता म्हणून भारतीय जनता पार्टीचे आमचे नेते, ज्यांना विकासाचं विजन आणि सगळ्या समाजाच्या जाणीव आहेत, सगळ्या समाजाचे प्रश्न सोडू शकतात, त्यांना कायद्याचं नॉलेज आहे, त्यांना समाजाचं हित कशात आहे हे सगळं कळतं, असे नेत्यांची निवड गटनेता म्हणून झाली. त्याबद्दल सर्वच महायुतीच्या नेत्यांचं, आमदारांचं, कोर्ट कमिटीचं आणि वरिष्ठ नेत्यांचं मी आभार मानतो आणि भारतीय जनता पार्टी नांदेडच्या वतीनं अभिनंदन करतो.
महाराष्ट्र भारतीय जनता पार्टी विधिमंडळाच्या गटनेतेपदी अपेक्षेप्रमाणे लोकनेते देवेंद्र फडणवीस यांची निवड झाली आहे. मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन. विधिमंडळाच्या सभागृहात 2019 साली केलेल्या भाषणाची खिल्ली उडवणारे उद्धव ठाकरे, शरदचंद्र पवार, संजय राऊत आणि या तमाम नेत्याला महाराष्ट्रातल्या 13 कोटी जनतेने चपराक लागवली आहे. तो पुन्हा आलाय, नुसता एकटा आला नाही, तो 288 पैकी 237 जागा घेऊन तो पुन्हा आलाय. आणि तो कोण आलाय? ज्यांनी महाराष्ट्राला भयमुक्त करण्याचा निर्णय केला, ज्यांनी महाराष्ट्राला जलयुक्त करण्याचा निर्णय केला, ज्यांनी महाराष्ट्राला पायाभूत सुविधा दिल्या, ज्याला महाराष्ट्राचं विजन आहे, तो पुरोगामी महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवराय, छत्रपती संभाजी महाराज, फुले शाहू आंबेडकरांची परंपरा राबवणारा खरा लोकनेता महाराष्ट्राच्या जनतेने निवडला आहे. शरदचंद्र पवार, उद्धव ठाकरे, तुम्ही जातीपातीचं गलिच्छ राजकारण करून भारतीय जनता पार्टीच्या नेत्याला संपवण्याचा प्रयत्न करत होतात. तो पुन्हा आलाय. नांदेड जिल्ह्यातील 9 विधानसभेमध्ये 9च्या 9 जागा महायुतीने जिंकून आम्ही देखील देवाभाऊला समर्थन 100% दिलंय, म्हणून तो पुन्हा आलाय. तो आलाय पुन्हा नव महाराष्ट्राची निर्मिती करायला, जलयुक्त शिवार करायला, पायाभूत सुविधा करायला, शक्तिपीठ मार्ग करायला, समृद्धी महामार्ग पूर्ण करायला, शेतकऱ्याचे, युवकाचे आणि लाडक्या बहिणीचे स्वप्न पूर्ण करायला तो पुन्हा आला आहे. मी आपल्या माध्यमातून देवेंद्रजी फडणवीस यांचं अभिनंदन करतोच, पण आदरणीय नरेंद्र मोदी, आदरणीय JP Nadda, आदरणीय अमितभाई शहा, आमचे नेते गडकरी साहेब आणि महाराष्ट्र विधिमंडळातील सर्व आमदार आदरणीय चंद्रशेखर बावनकुळेजी यांच्या नेतृत्वात जी निवडणूक आम्ही लढवली त्या निवडणुकीत आम्हाला बहुमत मिळालं, म्हणून तो पुन्हा आला आहे. आणि पुन्हा आलेला देवेंद्र फडणवीस या महाराष्ट्राला नवीन उंचीवर घेऊन जाईल असा ठाम विश्वास आमच्या मनात आहे.
एक मिनिट थांबा. एवढा मोठा जल्लोष इथं भाजपानं
हम तुम्हारे साथ हैं,
अरे रुकना.
हम तुम्हारे साथ हैं.
एवढा मोठा भाजपनं जल्लोष केला आहे, पण सगळे पदाधिकारी दिसत आहेत. महानगर अध्यक्ष कुठे आहेत?
महानगर अध्यक्षांनी विधानसभेच्या निवडणुकीत बंडखोरी केल्यामुळे त्याला पक्षाने हकालपट्टी केली. भारतीय जनता पार्टी ही व्यक्तीला मानणारी पार्टी नाही, ही विचारावर चालणारी पार्टी आहे. जो विचार घेऊन देवेंद्र फडणवीस महाराष्ट्रामध्ये कटेंगे तो बटेंगे, एक रहेंगे तो सेफ रहेंगे असा विचार घेऊन महाराष्ट्रातल्या 3 कोटी 33 लाख मतदारांपैकी 1 कोटी 80 लाख मतदान घेऊन 132 जागा जिंकणाऱ्या भारतीय जनता पार्टीला बंडखोराची गरज नाही, ही निष्ठावंतांची पार्टी आहे. नेते डॉक्टर संतुकरावजी हंबर्डे, आदरणीय देवीदास भाऊ, महेश कोमनेजी, माझे मित्र किशोर स्वामीजी या सगळ्यांच्या सहकाऱ्यांच्या सोबत आज मिठाई वाटप केलं, साखर वाटली, बँड वाजवला, आतिषबाजी केली आणि आगामी काळात देवेंद्र फडणवीसांसोबत आम्ही सारखे उभे राहू असं आश्वासन या जल्लोषातून आम्ही आज दिलेलं आहे.
मेरे किनारे घर मत बसा देना, मैं समंदर हूँ लौट के आऊँगा, हे वाक्य बोलणारे माननीय देवेंद्रजी फडणवीस परत एकदा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होऊन या महाराष्ट्रावर परत आलेले आहेत. या त्यांच्या परत येण्यासाठी नांदेड भाजपतर्फे आम्ही मोठा इथं जल्लोष ITI चौरस्त्यावर साखर वाटून, पेढे वाटून करत आहोत.
मी पुन्हा येईल, मी पुन्हा येईल, मी पुन्हा येईल ह्या विधानावर आमचे नेते देवेंद्रभाऊ फडणवीस हे खरंच पुन्हा एकदा मुख्यमंत्री पदावर विराजमान होण्यासाठी आमच्या लाडक्या बहिणींच्या सर्वांचा शुभ आशीर्वाद घेऊन ते पुन्हा एकदा मुख्यमंत्री पदावर विराजमान होणार आहे. हा अत्यंत आनंदाचा दिवस आमच्या महिलांसाठी आहे. आज स्वातंत्र्य मिळाल्यानंतर पहिल्यांदा नांदेड जिल्हा हा काँग्रेस मुक्त झालेला आहे, त्याबद्दल सुद्धा आम्हाला अतिशय आनंद झालेला आहे. आज देश एक प्रगतिशील दिशेकडे चालला आणि त्याचबरोबर मुख्यमंत्री आणि आमचे देवाभाऊनी आम्हाला महिलांना, तमाम महिलांना लाडकी बहीण म्हणून जो सन्मान दिला त्या सन्मानार्थच आम्ही सर्व महिलांनी कमरेला पदर खोसून मतदान प्रक्रियेमध्ये आमच्या देवाभाऊला मुख्यमंत्री होण्यासाठी अत्यंत मेहनत घेतलेली आहे आणि आमचा हा स्वप्न आज पूर्ण होत आहे. त्याच्यासाठीच पूर्ण नांदेड जिल्ह्याच्या आमच्या तमाम सर्व महिला भगिनी आम्ही इथे आनंद साजरा करत आहोत. खरंच आमची दिवाळी अत्यंत आनंदात आणि एकदम अशी मजेत होत आहे. त्याबद्दल मी सर्व भारतीय जनता पार्टीच्या व सर्व मित्रपक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांना आणि महाराष्ट्रातल्या तमाम मतदार बंधूंना मी धन्यवाद करते, त्यांचा आभार व्यक्त करते की त्यांनी आपला बहुमूल्य मतदान देऊन भारतीय जनता पार्टीचे आमचे नेते आमचेच म्हणून नाही तर तमाम महाराष्ट्राचे एक स्वच्छता, एक प्रगल्भ मनाचा माणूस, एक दिलदार मनाचा माणूस हा मुख्यमंत्री पदावर विराजमान होतो. त्याबद्दल खरोखर महाराष्ट्राच्या तमाम मतदारांना मी धन्यवाद व्यक्त करते.
भारतीय जनता पक्षाचे आज माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचा विधिमंडळ गटनेता आणि मुख्यमंत्री म्हणून नामकरण झालं. त्याबद्दल आम्ही सगळ्या महिला मोर्चाच्या लाडक्या बहिणी देवाभाऊंच्या इथे आनंदोत्सव साजरा करायला आलो आहोत. कारण मागच्या 4 ते 5 वर्षामध्ये देवेंद्र भाऊंनी काय सहन केलं नाही, वैयक्तिक हल्ला, सगळ्या प्रकारांनी त्यांच्यावर हल्ले झाले, पण शांत आणि संयमी राहून त्यांनी जे यश मिळवलं आहे त्या यशाचं तसंच परमेश्वर त्यांना कायम यश देत राहू. आम्ही लाडक्या बहिणी कायम त्यांच्यासोबत आहोत.
कोण आला रे कोण आला, महाराष्ट्राचा वाघ आला, असे आमचे माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांचं आज या ठिकाणी गटनेते व माननीय मुख्यमंत्री पदाची उद्या शपथ घेत आहेत, त्यासाठी हा जल्लोष साजरा झालेला आहे. असे म्हणतात ना की एक वाघ पुऱ्या महाराष्ट्राचं जसं हे करते, त्या माणसावर आज खूप गलिच्छ प्रकारचं राजकारण झालं होतं, पण त्या गोष्टीला न जुमानता एक प्रतिमा त्यांनी करून दाखवली आणि ते आज या ठिकाणी मुख्यमंत्री उद्या होत आहेत. त्याबद्दल आमच्या सर्व लाडक्या बहिणींचा आशीर्वाद आहे आणि येणाऱ्या तमाम दिवसामध्ये सुद्धा लाडक्या बहिणी सोबत असतील एवढ्याच शुभेच्छा देते, थांबते. जय हिंद, Jai Maharashtra.